नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाशिक सटाणा विरगांवपाडे शासकीय आश्रमशाळा येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. एप्रिल चौदा हा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने केली. प्रस्ताविक श्री खैरनार सर यांनी केले व या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री शेवाळे सर, पाटील मॅडम, इंगळे दिदी, शाळेच्या मुख्याध्यापिका कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती इंगळे मॅडम या होत्या. तसेच सर्व मान्यवरांनी प्रतिमेच पूजन करून पुष्पहार व श्रीफळ वाढवून त्यानंतर विद्यार्थिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर कार्यावर आपलं मत व्यक्त केले. सचोलक कवितांच वाचन केले व शेवटी अध्यक्ष भाषणात शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा इंगळे मॅडम यांनी शिका, संघटित व संघर्ष करा हा मूलमंत्र दिला व बाबासाहेबचा विचारचा आदर्श घेऊन आपल्या पुढील जीवनाकडे वाटचाल करा असे प्रतिपादन केले. शेवटी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य श्री साहेबराव अहिरे दादा व श्री धबगडे सर हे होते. सुसंचलन व आभार प्रदर्शन श्री खैरनार सर, श्रीमती अनिता खैरनार मॅडम यांनी केले. या प्रसंगी उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा इंगळे madam, Khairnar sir, Shewale sir, Dhabgade sir, Tipre madam, Khairnar madam, Patil madam, Khalane madam, Bhamre madam, Devare madam, Pawar sir, Sonawane sir, Ahire दादा, देवरे दादा, दळवी दादा, ठाकरे दादा, जाधवबाई आदी उपस्थित होते. नाशिक जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.